श्री स्वामी समर्थ. बाळा, तू कधी आलास? स्वामीराया, मी आत्ताच आलो आहे. बस आणि शांतपणे ऐक. बाळा, तू आमच्याकडे रोज ऐकायला येतोस तर तुझी आई तुला रागवत नाही ना? बाळ म्हणतो की नाही स्वामीराया, माझी आई बोलते की परमेश्वराचे चार शब्द जरी आपल्या कानावरती आले ना तरी माणूस सर्व गुण संपन्न होतो. स्वामी म्हणतात बरं ऐका आता, ज्याप्रमाणे परमेश्वराच्या प्रसादामध्ये एखादा कडू जरी पदार्थ आला तरी आपण तो आवडीने खातो, नाही म्हणत नाही. त्याचप्रमाणे एखाद्या वेळी दुःख दिले तर ते आपण आनंदाने सहन केले पाहिजे बाळा. आणि माणसाला मिळालेले अनुभव हे माणसाला त्याच्या विचाराने आणि जीवनाचे विचार बदलायला भाग पडतात. स्वामी म्हणतात बाळानो, माणसाचे दोन गुरु असतात, एक पहिला अनुभव आणि दुसरा कर्म. हे दोघेही सोबतच राहतात. कर्म हे माणसाला लढायला शिकवते आणि अनुभव हे जिंकण्यासाठी जिंकण्यासाठी शिकवत असतो. स्वामी म्हणतात बाळाला, बाळा कसे वाटले ऐकायला? बाळ म्हणतो की स्वामीराया, मग तुम्ही छान सांगता, सांगा ना अजून. अरे बाळा, तू नुसता ऐकतोस, तुला त्याचा अर्थ समजला काय? बाळ म्हणतो हो स्वामीराया, मला सर्व समजले. स्वामीराया, मी तुम्हाला सांगू का अर्थ? स्वामी म्हणतात सांग. कर्म म्हणजे माणसाने आयुष्यात येऊन चांगली कामगिरी करणे म्हणजे कर्म. आणि ज्या गोष्टी आपल्या कठीण काळात आपल्याला सहन करायला लागतात तोच तो खरा अनुभव. त्यातून आपण काहीतरी शिकत असतो. स्वामी म्हणतात बाळा, तू खूप हुशार आहेस रे. स्वामी म्हणतात बाळा, प्रत्येकाच्या भावना कळायला मोठे मन लागते आणि वेदना कळायला अनुभव लागतो, देव कळायला विश्वास लागतो आणि माणूस कळायला फक्त आपुलकीचे काळीज लागते. बाळा ऐक. स्वामी म्हणतात बाळा, उद्याची चिंता करत बसू नका. ज्या परमेश्वराने तुम्हाला आजपर्यंत सांभाळले यापुढेही तुम्हाला तो सांभाळून घेईल. अगदी आनंदी राहा आणि गरिबांची कधीच चेष्टा करू नका, कारण श्रीमंत व्हायला जसा वेळ लागतो तसेच गरीब व्हायला वेळ लागतच नाही. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया, आमच्या पाठीशी खंबीरपणे तुम्ही उभे राहा. कष्ट करायला आम्हाला तुम्ही बळ द्या आणि आमच्या प्रयत्नांना तुम्ही यश पण द्या. स्वामी म्हणतात बाळा, काळजी करू नका, आमच्या भक्तांना आम्ही कधीच एकटे सोडत नसतो. स्वामी म्हणतात माणसाने कधीच मोठेपणा करू नये, माणसाने आपुलकीची भावना ठेवली पाहिजे. बाळानो, कोणाचे कधीच मन दुखवू नका, प्रत्येकाचे मन जपण्याचे प्रामाणिक प्रयत्न करा. बाळानो, आयुष्य हे खूप सुंदर फिरणारे चक्र आहे. तुम्ही जे वागाल तसेच तुम्हाला फळ मिळेल आणि तेच फळ परत फिरून तुमच्याकडे येणार असते. म्हणूनच चांगले कर्म करत राहा. स्वामींना बाळ म्हणतो, स्वामीराया, मी उठल्याबरोबर तुमचे दर्शन करतो, म्हणूनच म्हणूनच माझ्या भोवती कोणतीच वाईट वेळ येत नाही आणि तुमच्या नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे. स्वामी म्हणतात, बाळा बरोबर आहे तुझे. सकाळी उठल्या उठल्या प्रथम देवाचे दर्शन घ्यायचे असते, म्हणजे आपली दिवसाची सुरुवात अगदी आनंदात जाते. स्वामी म्हणतात, जो भगवंताच्या स्मरणात प्रपंच करतो त्याच्या प्र प्रपंचात परमेश्वर स्वतःही असतो. बाळा, देव कधीही हात जोडून मागणाऱ्याला देत नाही, तर मनापासून खूप प्रयत्न करणाऱ्याला खूप काही देत असतो आणि तो कायम त्यांच्या पाठीशी उभा राहतो. बाळा, अडचणी माणसाच्या आयुष्यात नाही तर त्या मनामध्ये असतात आणि ज्या दिवशी मनातल्या अडचणी काढून टाकाल त्या दिवशी तुमचा विजय आपोआपच होईल. काही वेळा उशीर होण्याआधीच सुधारलेल्या चुकांमुळे गोष्टीचा शेवट बदलू शकतो आणि चांगला पण होऊ शकतो. स्वामी म्हणतात, बाळा, आपण जेव्हा सद्गुरूंच्या चरणावर डोके ठेवतो तेव्हा तेव्हा ते आपल्या जीवनाचा सर्व भार स्वतःवर घेत असतात. बाळा, आपल्याकडे जे काही आहे त्यावर समाधान आपण मानायचे असते, कारण परमेश्वर कोणाचे दिवस कधी बदलेल हे कोणच सांगू शकणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्ही प्रयत्न करून खूप थकून जाता तेव्हा परमेश्वराचे चमत्कार सुरू होतात. बाळा, समजले का? बाळा म्हणाला, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळानो, जेवढे तुम्ही आयुष्यात वाईट दुःख सहन कराल तेवढे तुम्हाला चांगले यश मिळेल. बाळानो, आयुष्य जगताना अगदी हसत खेळत जगा. आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा देव कुठेतरी काहीतरी चांगले करत असतो, हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. आणि बाळानो, देव कोणाचे नशीब लिहित नसतो. आपल्या आयुष्याचे प्रत्येक पावलावर आपले विचार, आपली वागणूक आणि आपण करतो ते कर्म हेच आपले भाग्य ठरवत असतात आणि परमेश्वराच्या योजनेपुढे कोणाचे काहीच चालत नाही. आणि बाळा, एवढे लक्षात ठेवा की माणूस कसा पण दिसायला असो, फक्त त्याचे चांगले मन पाहिजे. तो पैशाने गरीब असला तरी चालेल, पण त्याला माणुसकी मात्र पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, कोणालाही न दुखवता जगणे त्याच्या इतके सुंदर कर्म जगात कोणतेच नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळी कर्म करण्याची गरजच राहत नाही. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की स्वामीराया, हे अगदी सत्य आहे की माणसाने कोणालाही दुखवू नये. स्वामीराया, आम्ही जेव्हा कोणत्या ना कोणत्या विचारात असतो तेव्हा आम्हाला कुठून तरी हळूच आवाज येतो की बाळा, विचार करू नकोस, आम्ही आहोत तुमचे सर्व विचार घ्यायला.
आहोत. खरोखर स्वामीराया, दुसरी तिसरे कोणी नसून स्वामीराया आपण असता तेव्हा कुठे आमचे मन विचारातून बाहेर येते. स्वामी म्हणतात, बाळानो, भक्तांच्या पाठीमागे आम्ही असतो. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा तुला घरी जायचे नाही का? खूप उशीर झाला आहे. हो स्वामीराया, मी आत्ता घरी घरी जाऊ का? स्वामी म्हणतात, जा, उद्या लवकर ये हा. श्री स्वामी समर्थ.